आपण पाहता MH एकवीस JALNA LIVE MARATHI. भोकरदन तालुक्यासह राशनचे तांदूळ व गहू यांचा काळा बाजार. आणवा, जळगाव सपकाळ, वाकडी कुकडी, कठोरा बाजार, दानापूर, पिंपळगाव, धावडा, वालसावंगी परिसरामध्ये सर्वत्र काळा बाजार होत आहे. प्रत्येक गावात अवैध तांदूळ खरेदी करणारे व्यापारी यांचे राशन दुकानदार यांच्याशी संगनमत असून गोरगरीब जनतेवर हे अन्याय होत आहे.
क्या गाड़ी भर रही क्या?
तरी तहसीलदार, पुरवठा विभाग व जिल्हाधिकारी जालना व पुरवठा विभाग जालना पुरवठा अधिकारी यांना लक्ष देणे सर्वसामान्य नागरिकांची राशन शिधापत्रिका धारकांची मागणी.
हाँ, नहीं गाड़ी भर रही क्या?
सविस्तर वृत्त असे की भोकरदन
अरे तुम यार ऐसा क्यों करते हो?
दूर रहने का, दूर रहने का, बाकी
तालुक्यासह परिसरात राशनचे
बोले तो
अलग रहने का।
तांदूळ अवैधरित्या काळ्या बाजारात विक्री
क्यों? अरे ऐसा होगा क्या, मेरे को बोलो सही तुम।
कुछ कुछ नहीं होगा, अलग रहने का।
होताना दिसत आहे. यावर महसूल व पुरवठा अधिकारी कानाडोळा करताना दिसत आहे.
अरे तो हुआ क्या मेरे को ये तो बोलो तुम।
काही व्यापारी
कुछ नहीं होगा बोला ना तुमको।
अरे ऐसा होगा क्या?
राशन दुकानदारांचे हात मिळवणी असून गोरगरीब
अरे तुम बात तो करो,
क्या करने की बात
जनतेचा राशनचा तांदूळ व गहू हे काही दुकानदार
क्या होगा?
बात करेंगे ना हम, क्या करने का है?
व्यापारी यांना चोरी चोरी चुपके चुपके विक्री करताना दिसतात.
अरे तो तुम बात करो ना।
व्यापारी हे स्वतःचा फायदा करण्यासाठी भर दिवसा मोठ्या गाड्या भरून काळ्या बाजारात विक्रीसाठी नेतात. सर्व माहिती देऊन सुद्धा हे महसूल व पुरवठा विभाग यांच्यावर कार्यवाही करत नाही. यामागचे पुरवठा विभागाचे पितळ उघडे पडले आहे. कारण पुरवठा विभागाचे कर्मचारी हे अवैध तांदूळ व गहू खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्याची यांचे संगनमत असून कोणी तक्रार केल्यास तात्काळ व्यापारी यांना माहिती देतात.
क्या गाड़ी भर रही क्या? हाँ,
त्यामुळे पुरवठा विभागावर विश्वास राहिलेला नाही. तरी संबंधितांनी जिल्हा
क्या होगा अप्पा?
नहीं गाड़ी भर रही क्या?
पुरवठा अधिकारी जालना
अरे तुम यार ऐसा क्यों
दूर रहने
तसेच जिल्हा
करते हो?
का, दूर रहने का, बाकी
बोले तो
अधिकारी जालना, तहसीलदार भोकरदन
अलग रहने का।
क्यों?
तसेच एस डी एम साहेब भोकरदन यांना
अरे ऐसा होगा क्या, मेरे को बोलो सही तुम।
कुछ कुछ नहीं होगा, अलग रहने का।
तक्रारी करून सुद्धा कोणत्याही प्रकारची कार्यवाही केव्हा होणार अशी
अरे तो हुआ क्या मेरे को ये तो बोलो तुम।
कुछ नहीं होगा
नागरिकांची
अरे ऐसा
बोला ना तुमको।
चर्चा होताना दिसत आहे.
होगा क्या?
सर्व प्रकारची कार्यवाही
अरे तुम बात तो करो,
क्या करने की बात
केव्हा होणार अशी परिसरातून मागणी होताना दिसत आहे.
क्या होगा?
बात करेंगे ना हम, क्या करने का है?
सर्वसामान्य गोरगरीब यांना वेळेवर राशन मिळत नाही.
अरे तो तुम बात करो ना।
या दुकानदाराकडून गोरगरिबांना वेळेवर राशन मिळत नाही. राशन दुकानदार गोरगरिबांना अनेक प्रकारच्या अडचणी दाखवतात. आज या, उद्या या, सर्व्हर डाऊन आहे इत्यादी बहाणे करतात. तरी जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी राशन दुकानदार यांना किती दिवस राशन विक्री करण्यासाठी दिवस मर्यादित ठेवण्यात यावे, तसेच राशन दुकानदार यांना महिन्यातून किती दिवस दुकान उघडे राहावे असे आदेश सुद्धा देण्यात यावे अशी मागणी सर्वसामान्य राशन धारकांची व शिधापत्रिका धारकांची नागरिकांची होताना दिसत आहे.
क्या गाड़ी भर रही क्या? हाँ,
तरी संबंधित राशन दुकानदार यांचे हातमिळवणी व्यापाऱ्याचे निगडीत असलेले संबंध याच्यावर
क्या होगा अप्पा?
नहीं गाड़ी भर रही क्या?
सुद्धा लक्ष घालून कारवाई
अरे तुम यार ऐसा क्यों करते हो?
दूर रहने का, दूर रहने का, बाकी
करण्याची मागणी नागरिकांकडून होताना
बोले तो क्यों?
अलग रहने का।
दिसत आहे.
अरे ऐसा होगा क्या, मेरे बोलो सही तुम.
कुछ कुछ नहीं होगा, अलग रहने का.
तरी या संबंधी जिल्हा पुरवठा अधिकारी यांना निवेदन देण्यात आले असून तसेच तालु
अरे तो होगा क्या, मेरे को ये तो बोलो तुम.
कुछ नहीं होगा बोला ना तुमको.
तहसीलदार भोकरदन यांना सुद्धा निवेदन देण्यात आले आहे.
अरे ऐसा होगा क्या? अरे तुम बात तो करो,
या
क्या करने की बात?
क्या होगा?
निवेदनावर केव्हा कारवाई होणार याकडे लक्ष लागले आहे.
बात करेंगे ना हम, क्या करने का है.
न्यूज रिपोर्टर श्री कृष्णा सपकाळ, M H एकवीस, जालना लाईव्ह मराठी.
अरे तो तुम बात करो ना.